मी तालुका माझा न्यूज संपादक तथा जनसेवक, पाचोरा शहर. पाचोरा शहरातील सर्व नागरिकांना विनंती करतो की पाचोरा शहरात सध्या प्रीपेड मीटर बसवण्यात येत आहे, परंतु मित्रांनो, अशी कोणतीही सक्ती नाही किंवा असा कोणताही जी आर आलेला नाही की हा हे मीटर तुम्ही बसवा. असे जर व्यक्ती आपल्या घरापर्यंत किंवा आपल्या परिसरात, कॉलनी परिसरात येत असेल तर आपण आमच्याशी संपर्क साधावा. आमचा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव अठ्ठावन्न पन्नास त्र्याण्णव अठरा. शिवसेना सदैव आपल्या पाठीशी आहे. हे जर मीटर आपण बसवलं तर आपल्याला नेहमीच्या मीटरपेक्षा याचा डबल बिल आपल्याला येत आहे, असं आमच्यापाशी अनुभव आहे. आणि म्हणजे अशी डबल बिल आलेले असे सुद्धा पण आमच्याकडे बिल आहे. म्हणून मित्रांनो, हे मीटर बसवताना तुम्ही त्यांच्या विरोधच करा, कारण की सामान्य माणूस एवढं बिल भरू शकत नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये हे मीटर बसवल्यानंतर मित्रांनो, यालाच ते प्रीपेड कार्ड लावून तुम्हाला दर महिन्याला रिचार्ज मारण्याचा प्रयत्न करतील, परंतु सामान्य माणूस, दोनशे रुपये रोजाना जाणारा माणूस हा रिचार्ज मारू शकत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला माहिती नसताना हे मीटर बदलून चालले गेले.
बरं, काही ते मीटर बदलवत असताना तुम्ही त्यांना प्रश्न विचारले होते आणि त्यांनी तुम्हाला तुमच्या प्रश्नाची उत्तरं कसे दिले होते?
त्यांनी असं सांगितलं, आम्ही परमिशन काढलेली बुवा. तर म्हटलं त्यांना दाखाडा, तर ते म्हणे आम्ही तुम्ही यांच्या संगे बोलून घ्या. तर आम्ही बोललो वायरमॅन संगे, अविनाश कोळे संगे बोललो, तर ते म्हणे आम्ही परमिशन पाठवतो दुपारून. त्यांनी काही पाठवली नाही आम्हाला.
आतापर्यंत काही परमिशन नाही आणि काही नाही, परंतु हे जे मीटर बसवल्यानंतर तुमचं आधीचं बिल आणि याच्या म्हणजे आता तुमचं जे आतापर्यंत जे बिल येत होतं ते कशा पद्धतीचं होतं?
ते हजार किंवा बाराशे तेराशे पर्यंत येत होतं आतापर्यंत.
हां हो, तर तुम्ही आता किती दिवस झाले मीटर बसून? आणि
आज तिसरा चौथा दिवस आहे. तिसरा चौथा दिवसामध्ये त्यांचं किती झालं तुमचं?
बत्तीस पस्तीस.
बत्तीस पस्तीस युनिट फिरून गेलेले. तीन दिवसामध्ये इतकं फिरलंय, तर अजून अठ्ठावीस दिवस बाकी आहेत काढायचे. त्याच्यामध्ये आता तीन चार हजारच्या वरच बिल राहील आणि एवढं बिल भरणं सहसा वरून सर्वांना जड पडतंय.
हा जो भाग आहे मित्रांनो, तर हा भाग अतिशय कमव कमवू तर खाऊ किंवा जास्तीत जास्त सात आठ हजार रुपयेपर्यंत कमवणारा विभाग आहे या भागामध्ये. तर सात आठ हजार रुपये महिना कमवणारे माणसं तीन तीन चार चार हजार पाच पाच हजारचं बिल कसे भरतील? किंवा भविष्य काळामध्ये हे जे यांनी मीटर बसवलेलं आहे, आता म्हणताय की हे प्रीपेड नाही, पण येणाऱ्या काही काळखंडामध्ये याला काही सिम लावून जर ही महावितरण कंपनी याला प्रीपेड करेल तर सामान्य माणूस जो आठ हजार रुपये महिना कमवतो हा दर महिन्याला मोबाईल किंवा डिश सारखं रिचार्ज कसं मारेल, हाच प्रश्न सामान्य जनतेला पडलेला आहे. आणि अचानक जर ही लाईट बंद पडली तर आज ह्या माणसांच्या खिशाला आज ते भरू शकत नाही. आज तुम्ही सांगा की आता हा सामान्य माणूस आहे, हा सात ते आठ हजार रुपये महिना कमवतो, हा पाच पाच सहा सहा हजार रुपये बिल कसं भरेल?
सांगा ना.
प्रीपेड म्हटलं तर दर महिन्याला अठ्ठावीस दिवसाला मोबाईल जसं आपण एक महिन्याचा रिचार्ज मारतो आणि अठ्ठावीस दिवसाचा आपल्याला रिचार्ज भेटतं, त्याच पद्धतीने जर एम ई सी बी जर सामान्य जनतेला प्रीपेडच्या नावाखाली जर असे सिमचं जर रिचार्ज मारणारं जर रिपे मीटर देत असेल तर हा सामान्य माणूस दर महिन्याला तीन तीन चार चार हजाराचं रिचार्ज कसं मारेल, हा प्रश्न सामान्य जनतेला आहे.
आपल्याला ते बिल शक्य नाही होणार भरणं. आम्ही त्याला नाही सांगितलं तरी त्यांना ते बिल मीटर बदलून चालले गेले.
त्यांनी आमच्यावर जबरदस्ती केली.
जबरदस्ती ते म्हणे तुम्हाला बिल कमी येईल, तुमचं आता चार हजार येतं, तुम्हाला आता दोनच हजार येईल, असं सांगून त्यांना ते मीटर चेंज करून टाकलं.
तर आज पाचोरा शहरातील प्रेमनगर आणि कृष्णापुरीमध्ये हाच ही परिस्थिती आहे. तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला पुन्हा सांगतो की कोणी जर तुम्हाला मीटर बदलवण्यासाठी येत असेल तर आपण संबंधित इथला प्रश्न विचारा आणि त्याच्याकडनं जबाब घ्या. त्याच्याकडे जर संबंधित उत्तरं नसतील तर त्याला तुम्ही मीटर बसवू देऊ नका, असं मी सगळ्यांना आवाहन करतो.